Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आमच्या कॉलेजमध्ये द्वितीय घटक चाचणी परीक्षा झाल्या होत्या, त्याच्या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला दिलेल्या आहेत. आज उत्तरपत्रिका पाहूया. विषय आहे राज्यशास्त्र, इयत्ता 11वी कला, 25 गुण, 1.5 तासाचा वेळ. द्वितीय घटक चाचणी परीक्षा 2023-24ची राज्यशास्त्र या विषयाची उत्तरपत्रिका आपण पाहूया. या चॅनलवर मी अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर तसेच वेगवेगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका देखील पोस्ट केलेल्या आहेत. त्या पाहायच्या असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट एकदा नक्की पहा. सूचना वाचायच्या आणि फॉलो करायच्या. सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. उजव्या बाजूचे अंक प्रश्नाचे पूर्ण गुण दर्शवतात. प्रत्येक नव्या प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पानावर करावा. ही तिसरी महत्त्वाची सूचना आहे. नवीन प्रश्न म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा असे जे प्रमुख प्रश्न असतात ते नवीन पानावर घ्यायचे आहेत. चला तर पाहूया आपण दुसरी घटक चाचणी परीक्षा, इयत्ता 11वी कला, विषय राज्यशास्त्र, उत्तरपत्रिका आपण पाहूया. प्रश्न क्रमांक पहिला, कंसातील योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. 4 गुण आहेत. 1. न्यायमंडळाच्या स्वातंत्र्यासाठी संविधानात स्पष्ट तरतूद करणारा पहिला देश टिंबटिंब. पर्याय Bharat, America, United Kingdom, Soviet Russia. आणि याचं अचूक उत्तर आहे अमेरिका. पूर्ण वाक्यात लिहायचं पूर्ण आणि उत्तर लिहायचं त्यामध्ये निवडलेलं, उत्तराखाली 2 रेषा मारायच्या, नंतर दुसरं विधान लिहायचं. प्रशासकीय अर्थव्यवस्थेचा टिंबटिंब हा कणा आहे. पर्याय भौतिक संसाधन, मानवी संसाधन, नैसर्गिक संसाधन, भौगोलिक संसाधन. याचं अचूक उत्तर आहे मानवी संसाधन. पुन्हा 2 ओळी सोडून पुढचं विधान लिहायचं. लोकप्रशासन या विद्याशाखेचा जन्म टिंबटिंब या देशात झाला. पर्याय भारत, रशिया, अमेरिका, फ्रान्स. आणि याचं अचूक उत्तर आहे अमेरिका. क्रमांक 4, न्यायमंडळाचे प्राथमिक कार्य टिंबटिंब हे आहे. कायदा करणे, कार्यवाही करणे, अभिनिर्णय घेणे, नेमणुका करणे. आणि याचं अचूक उत्तर आहे अभिनिर्णय घेणे. प्रश्न क्रमांक पहिल्यातलाच ब आहे. खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. 2 गुण आहेत आणि 2 ठिकाणी चुका आहेत त्या ओळखून दुरुस्त करायच्या. 1. अ. लिखित राज्यघटना भारत. ब. न्यायालयीन पुनर्विलोकन अमेरिका. क. स्वतंत्र न्यायमंडळ युनायटेड किंगडम. आणि इथे आपण दुरुस्ती करूया, स्वतंत्र न्यायमंडळ अमेरिका. दुसरा गट, अ. कौटिल्य अर्थशास्त्र, ब. अरिस्टॉटल रिपब्लिक, क. मॅकियाव्हेली the prince. ऑरिस्टॉटलची जोडी चुकीची आहे, the politics हा त्यांचा ग्रंथ.
प्रश्न क्रमांक दुसरा अ, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. कोणतेही दोन सोडवायचे आहेत आणि 6 गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 3 गुण. 1, ग्रामीण प्रशासन व शहरी प्रशासन. 2, पारंपरिक लोकप्रशासन व विकास प्रशासन. 3, न्यायमंडळ आणि कार्यकारी मंडळ. 4, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय. चारपैकी दोन सोडवायचे आहेत, 6 गुण. आपण चारही सोडवूया. क्रमांक 1, ग्रामीण प्रशासन व शहरी प्रशासन. उत्तर, स्थानिक स्तरावरील प्रशासनाची ग्रामीण प्रशासन आणि शहरी प्रशासन अशी विभागणी करण्यात येते. देशाच्या ग्रामीण भागात पंचायती राज ही व्यवस्था प्रशासनाची जबाबदारी पार पाडते. पंचायती राज ही त्रिस्तरीय यंत्रणा जिल्हा, तालुका आणि गाव पातळ्यांवर कार्य करते. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचा, गटविकास अधिकारी पंचायत समितीचा आणि ग्रामसेवक ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख असतो. शहरी भागाची लोकसंख्येच्या आधारे महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती आणि छावणी क्षेत्रात कटक मंडळे असतात. महानगरपालिका आयुक्त हा महानगरपालिकेचा प्रशासनाचा प्रमुख अधिकारी असतो. नगरपालिका, नगरपरिषद व कटक मंडळाच्या प्रशासकीय प्रमुखास कार्यकारी अधिकारी असे म्हणतात. दुसरा सहसंबंध स्पष्ट करायचा आहे, पारंपरिक लोकप्रशासन आणि विकास प्रशासन. उत्तर, 1, स्वातंत्र्यपूर्व कालखंडातील पारंपरिक लोकप्रशासन पदसोपान, नियंत्रण कक्षा, अज्ञेभ्य इत्यादी संघटक विषयक सिद्धांताप्रमाणे कार्य करीत असे. त्यातून उद्भवणाऱ्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी आणि नियोजित बदल करण्यासाठी विकास प्रशासनाचा पुरस्कार करण्यात आला. 2, पारंपरिक प्रशासनात कायदे, प्रशासकीय नियम, प्रशासकीय कार्यपद्धती यांना प्राधान्य दिले जाते. त्यातून जैसे थे ही अवस्था उद्भवते. या उलट विकास प्रशासन हे बदलाभिमुख आहे. त्यात विकासाची उद्दिष्टे साध्य करण्याच्या मार्गात येणारे अडथळे दूर करण्यास प्राधान्य दिले जाते. क्रमांक 3, न्यायमंडळ आणि कार्यकारी मंडळ यातला सहसंबंध स्पष्ट करायचा आहे. उत्तर, 1, मध्ययुगाच्या अखेरपर्यंत अनियंत्रित राजसत्ता जगातील सर्व देशात अस्तित्वात होती. साहजिकच न्यायमंडळ राजाच्या आज्ञेप्रमाणे न्यायदान करीत असत. 2, लोकशाही शासन प्रणालीचा उदय झाल्यानंतर सत्ता विभागणीच्या तत्वानुसार कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ यांची फारकत करण्यात आली आहे. 3, नियंत्रण आणि समतोलाच्या तत्वानुसार न्यायाधीशांची नेमणूक कार्यकारी मंडळ राष्ट्रप्रमुखाद्वारा करण्यात येते. 4, शासनाच्या कार्यकारी मंडळाच्या कृती किंवा निर्णय संविधानाशी विसंगत असेल तर त्यांना बेकायदेशीर घोषित करण्याचा अधिकार न्यायालयास असतो.
सहसंबंध क्रमांक 4, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय. उत्तर 1. भारताच्या एकेरी न्यायव्यवस्थेच्या शिखरस्थानी सर्वोच्च न्यायालय आणि मध्यस्तरावर उच्च न्यायालये स्थापन करण्यात आली आहेत. 2. उच्च न्यायालयात न्यायाधीशपदाचा 5 वर्षाचा अनुभव असलेले न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होण्यास पात्र असतात. 3. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश मंडळ उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक, बदली व पदोन्नती संबंधीच्या शिफारसी राष्ट्रपतीस करतात. 4. उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध फेरविचारणी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करता येते. या याचिकेची सुनावणी करताना उच्च न्यायालयाच्या निकालात बदल करण्याचा किंवा ते रद्द करण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयास असतो. प्रश्न ब आहे, खालील विषयावर तुमचे मत 20 ते 25 शब्दात स्पष्ट करा. कोणते एक सोडवायचं, 3 गुण. 1. न्यायमंडळाची सक्रियता आजच्या काळात महत्त्वाची आहे. 2. विकास प्रशासनात लोकसहभाग आवश्यक असतो. क्रमांक 1, न्यायमंडळाची सक्रियता आजच्या काळात महत्त्वाची आहे. उत्तर 1. भारतातील न्यायदानाची प्रक्रिया क्लिष्ट आणि खर्चिक असल्याने सर्वसामान्य लोकांना ती परवडत नाही, असे प्रतिपादन न्यायमूर्ती VR Krishna यांनी 1979 साली केले होते. सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावा या उद्देशाने न्यायमूर्ती भगवती व चंद्रचूड यांनी न्यायालयीन सक्रियतेचा अवलंब केला. 2. न्यायालयीन सक्रियतेने म्हणजे नागरिकांच्या हक्कांच्या रक्षणासाठी न्यायालयाने पुढाकार घेणे. त्यासाठी न्यायालये जनहितार्थ याचिका दाखल करून घेतात. न्यायालये शासकीय धोरणांची चिकित्सा करतात आणि त्याबाबतचे निर्देश शासनास देतात. 3. पूर्वी न्यायालये फक्त त्यांच्यासमोर आलेल्या याचिका विचारात घेत असत. 1980च्या दशकात टपालाद्वारा पाठवण्यात आलेल्या तक्रारी ती विचारात घेत असत. अलीकडे वर्तमानपत्रातील बातम्यांच्या आधारे न्यायालये हस्तक्षेप करू लागली आहेत. 4. न्यायालयीन सक्रियतेमुळे संविधानाने प्रस्थापित केलेले सत्तेचे संतुलन बिघडले आहे, असा आक्षेप घेण्यात येतो. त्यांच्या मते ज्या बाबी विधिमंडळ व कार्यकारी मंडळाच्या अखत्यारीत आहेत त्यातही न्यायमंडळ हस्तक्षेप करते. 5. वरील आक्षेपात जरी तथ्य असले तरी निष्क्रिय शासनाला आपल्या जबाबदारीची किंवा कर्तव्यांची जाणीव करून देण्याचे कार्य न्यायालयांनी केले आहे. सर्वसामान्यांवरील अन्यायाचे परिमार्जन, पर्यावरणाचे संरक्षण आणि दुर्बल घटकांच्या हक्कांची जोपासना या न्यायालयीन सक्रियतेच्या उल्लेखनीय बाबी आहेत. म्हणून मी न्यायालयीन सक्रियतेचे समर्थन करतो किंवा करते.
2. विकास प्रशासनात लोकसहभाग आवश्यक आहे. उत्तर, सन 1952मध्ये भारत सरकारने सामूहिक विकास कार्यक्रम सुरू केला. या कार्यक्रमाचा महत्त्वपूर्ण घटक लोकसहभाग हा होता. या कार्यक्रमाचे मूल्यमापन 1957 साली करण्यात आले. मूल्यमापन समितीने हा कार्यक्रम पूर्णपणे अयशस्वी झाल्याचे नमूद केले. तिच्या मते या कार्यक्रमाच्या अपयशाचे प्रमुख कारण लोकसहभागाचा अभाव हे होते. तात्पर्य म्हणजे कोणत्याही शासकीय कार्यक्रमाची यशस्वी कार्यवाही होण्यामागे लोकांचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे 150 ते 200 शब्दात लिहा. 10 गुण आहेत. शेवटचा प्रश्न, दोनपैकी एक प्रश्न सोडवायचा आहे. 1. न्यायालयीन पुनर्विलोकन प्रक्रिया स्पष्ट करा. मुद्दे आहेत न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अर्थ, आवश्यकता, सुरुवात कधी आणि कोठे झाली, भारतीय संदर्भ. आपण सविस्तर उत्तर स्पष्ट करूया. उत्तर अ. न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अर्थ. न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणजे संसदेने पारित केलेले कायदे संविधानाशी सुसंगत आहेत किंवा नाहीत याची पडताळणी करणे आणि जर कायदे संविधानाशी सुसंगत नसतील तर ते घटनाबाह्य घोषित करण्याचा न्यायालयाचा अधिकार. ब. न्यायालयीन पुनर्विलोकनाची आवश्यकता. 1. लोकशाही शासन प्रणाली असलेल्या देशांनी संविधानवादाचा स्वीकार केला आहे. त्यानुसार संविधान देशाचा सर्वोच्च कायदा समजला जातो आणि त्यानुसार राज्यकारभार करण्यात यावा असे अपेक्षित असते. 2. कायदेमंडळास कायदे करण्याचा अधिकार जरी देण्यात आला असला तरी संविधानात्मक कायदा श्रेष्ठ असल्याने कायदेमंडळाद्वारा पारित कायद्यांचा दर्जा दुय्यम असतो. 3. कायदेमंडळाने केलेले कायदे संविधानाशी विसंगत असल्यास लोकशाही, संविधान आणि नागरिकांचे अधिकार संकटात येऊ शकतात. 4. अशी परिस्थिती उद्भवू नये यासाठी न्यायालयास न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार भारत व अमेरिकेसारख्या देशात देण्यात आलेला आहे. क. न्यायालयीन पुनर्विलोकनाची सुरुवात कोठे व कशी झाली? न्यायालयीन पुनर्विलोकनाची सुरुवात सन 1803मध्ये मार्बरी विरुद्ध मॅडिसन या वादाच्या निमित्ताने झाली. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जॉन मार्शल यांनी आपल्या निकालात न्यायालयीन पुनर्विलोकनाची प्रस्तावना केली. त्यांनी असे प्रतिपादन केले होते की "The law is what the judge say it is." ड. भारताच्या संदर्भात न्यायालयीन पुनर्विलोकन. भारताच्या संविधानातील अनुच्छेद 13मध्ये न्यायालयीन पुनर्विलोकनाचे तत्त्व नमूद करण्यात आले आहे. या अधिकाराचा वापर करून सर्वोच्च न्यायालयाने अनेक कायदे व शासकीय निर्णय घटनाबाह्य म्हणून घोषित केले आहेत. सन 1973मध्ये केशवानंद भारती विरुद्ध भारत सरकार या वादात सर्वोच्च न्यायालयाने संविधानाची मूलभूत चौकट हे तत्त्व प्रतिपादले. त्यानुसार संसदेला घटना दुरुस्तीद्वारा संविधानाच्या मूलभूत चौकटीत बदल करता येणार नाहीत. अशा प्रकारे न्यायालयीन पुनर्विलोकनाच्या अधिकाराद्वारा सर्वोच्च न्यायालयाने भारतीय संविधानाचे तत्त्व जोपासले आहे. कायदेमंडळ व कार्यकारी मंडळावर अंकुश प्रस्थापित केला आहे आणि नागरिकांच्या मूलभूत अधिकार व भारतीय लोकशाहीची जोपासना केली आहे. प्रश्न दुसरा आहे 10 गुणांचा. लोकप्रशासनाचा संक्षिप्त दृष्टिकोन पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. मुद्दे आहेत नियोजन, संघटन, कर्मचारी भरती, मार्गदर्शन, समन्वय. आपण सविस्तर उत्तर लिहूया. संक्षिप्त दृष्टिकोन. ग्युलिक आणि उर्विक या विचारवंतांच्या POSDCORB या संक्षेपात लोकप्रशासनाची व्याप्ती पुढीलप्रमाणे विशद करण्यात आली आहे. 1. प्लॅनिंग म्हणजे नियोजन. नियोजनाद्वारा कामाची दिशा व धोरण निश्चित करण्यात येते. ते करताना उद्भवणाऱ्या संभाव्य अडचणी व त्यावरील उपाययोजनांचा विचार करण्यात येतो. 2. ओ म्हणजे ऑर्गनायझेशन, संघटन. नियोजन कार्य पूर्णत्वास नेण्यासाठी संघटन आवश्यक असते. त्या अंतर्गत उपलब्ध कर्मचारी वर्ग, त्यांचे अधिकार व कार्ये यांची वाटणी करण्यात येते. 3. एस म्हणजे स्टाफिंग, कर्मचारी वर्ग. संघटनेचे कार्य करण्यासाठी कर्मचारी वर्ग आवश्यक असतो. कर्मचाऱ्यांची भरती, भरती करणारी यंत्रणा, प्रशिक्षण, सेवा शर्ती इत्यादींची तरतूद करावी लागते. 4. डी डायरेक्टिंग, मार्गदर्शन. संघटनेचे कार्य यशस्वीपणे पार पाडण्यासाठी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या कुशल मार्गदर्शकाची आवश्यकता असते. तो कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करतो व त्यांच्या शंकांचे निरसन करतो. 5. कोऑर्डिनेशन, समन्वय. कामाच्या सोयीसाठी जरी संघटनेची विविध विभागात विभागणी करण्यात आली असली तरी त्यांच्यात समन्वय साधणे गरजेचे असते. समन्वयाची ही भूमिका मार्गदर्शक पार पाडतो. 6. आर रिपोर्टिंग, अहवाल. प्रत्येक संघटन आपल्या कार्याचा अहवाल वरिष्ठांना सादर करते. त्या अहवालात कामात उद्भवणाऱ्या अडचणी विशद केल्या जातात. वरिष्ठांकडून त्या अडचणींचे निराकरण केले जाते. अहवाल सादरीकरणामुळे संघटनेत जबाबदारी किंवा उत्तरदायित्वाची भावना निर्माण होते. अशा प्रकारे आपण इयत्ता 11वी कलेचे राज्यशास्त्र या विषयाची दुसरी घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि आवडलेले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.